मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नमस्कार ठाणे.
शरद पवार ठाणे शहर
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
आज काल बघितलं तर गोपीचंद पडळकर जे भारतीय जनता पार्टीचे जे आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील हा शब्द वापरल्याबद्दल त्यांच्या विरोधात आता ठाण्यामध्ये शरद राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद शरद करण्यात येत आहे.
जाहीर निषेध.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जे आहे आंदोलनाला सुरुवात केलेली पाहायला मिळते. महाराष्ट्राच्या अनेक आंदोलन झालेले
ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष हे आंदोलन करण्यात येत आहे.
ठाण्यामध्ये देखील जर आपण बघितलं तर
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
जे भारतीय जनता पार्टीचे आमदार यांनी जे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जे आमदार आहेत
महिला अध्यक्षा सुजाताताई
जयंत पाटील यांच्या गोपीचंद विरोध दर्शवला जात आहे. त्याच्यात आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार
वक्तव्य जे आहे ते
कार्यालयात आता जाहीर निषेध करण्यात येत आहे. गोपीचंद पडळकर यांचा जाहीर निषेध करण्यात येत आहे.
आक्रमण झालेले आपल्याला पाहायला मिळते. पडळकरांचा जो आहे तो फोटो
पडळकरचा धिक्कार असो.
या ठिकाणी निषेध आंदोलन केलेलं आहे. महिलांनी जे आहे पायाखाली फोटो जे आहे तुडवलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि पडळकरांचा फोटो जो आहे तो या ठिकाणी जाळून जो आहे तो या
अरे चोर है, चोर है, चोर है, चोर है, चोर है, चोर है, चोर है.
आहेत आणि
करायचं काय? पडळकरचं करायचं काय? चोर है, चोर है, चोर है, चोर है, चोर है, चोर है.
या नेते आहेत जितेंद्र आव्हाड. जितेंद्र आव्हाड असतील आणि काल जयंत पाटील यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान जे आहे तो गोपीचंद पडळकर यांनी केलेलं आहे आणि तुम्ही आज आंदोलन करताय.
सुसंस्कृत भाषेत सांगतो, पडळकर, अरे नालायका, घोड्या, गाढवा, तू ठाण्यामध्ये तुझी अवकात अशी काय आहे ना ती आम्ही दाखवतो. एक पडळकरांनी जर त्याच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक केली असेल ना तर जयंत पाटलांसारख्या सुसंस्कृत नेत्यावर एक बरं ओकली आहे की जी लायकी नाही त्याची. कोण जयंत पाटील, कोण पडळकर? पडळकरला काढू नये, पडळकर आमदार आहेत पण त्याला फॅमिली आहे, कुटुंब आहे, काय कुटुंब असेल माणूस आहे, नालायक बेफिकर ते रस्त्यावर सोडले ना त्यातला तो माणूस आहे. पण माझं एक म्हणणं आहे, BJPच्या नेत्यांनी त्याला समज दिली पाहिजे. असे कुत्रे कोणाच्या तरी अंगावर सोडू नका. तुमचे कुत्रे जे आहेत ते तुमच्या दरवाज्यात बांधून ठेवा, ते जास्त चांगलं होईल. नाही तर या कुत्र्यांना आम्हाला दगडं मारायची, रस्त्यावर उतरून दगडं मारायची वेळ आलेली आहे, ती आणू नका. ही मुख्यमंत्र्यांना, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, यांना माझी विनंती आहे की चेतावणी आहे की ह्या कुत्र्यांना तुमच्या सांभाळा.
साहेब, पुढील काळात जर
ते त्यावेळेला आम्ही ठरवू. आम्ही निषेध करणारे लोकांना आहेत, मग त्यावेळेला आम्ही त्याला कसे फिरवू? आम्ही त्याला कानपडीत पण मारणार नाही, कारण आमचे हात खराब होतील, आमची लायकी नाही ती. पण त्याला कपडे काढून ठाण्यात नक्की फिरवू.
काल त्यांनी आमचे प्रदेशाध्यक्ष, माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांच्या विरोधात बोललेले आहेत. ते नेमके कुणाचे, हा, त्यांचे आई वडील कोण हे त्यांना पूर्ण माहिती आहे. त्यांचे आई वडील कोण होते हे त्यांना माहीत आहे, संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. पण त्यांनी अगदी खालच्या थराला जाऊन त्यांनी हे भाष्य केलेलं आहे. मागच्या वेळेला आमच्या जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात सुद्धा त्याने अशीच काहीतरी भाषणं केली. आम्ही त्याचा जाहीर निषेध केला, त्याला चपलेने पण मारलं. आज परत तीच वेळ ह्याच्यावरती आलेली आहे. BJPवाले झोपलेले आहेत काय? जर प्रत्येकाची कुंडली काढायची ठरवली, काढा ना इतर ज्यांची आहेत, जे वाईट आहेत, जे बेकार धंदे करतायत, ज्यांची संपूर्ण रेकॉर्ड खराब आहेत, त्यांची कुंडली काढा. अशा जयंत पाटलांसारख्या सोज्वळ, सज्जन, मनमिळाऊ माणसाच्या बद्दल असं जर हा पडळकर बोलत असेल तर BJPवाले काय करतात? त्यांनी हे कुत्रं सोडलेलं आहे का आपल्या पक्षातून याच्यावरती टीका करायला, विरोधकांच्यावरती टीका करायला? त्याला एकदा समज द्या. BJPवाल्यांना पण आमचं सांगणं आहे, मुख्यमंत्र्यांना पण सांगणं आहे, त्याला एकदा समज द्या. परत जर आमच्या कुठल्याही नेत्याच्या विरोधात ते बोलले तर ठाण्यामध्ये तुम्ही या, फक्त तुम्ही हायवेला येऊन दाखवा, आम्ही तुमची काय परिस्थिती करतो ती बघा.
मस्त.
त्याला ठाण्यामध्ये या आणा, नाही तर आम्ही येतो त्यांच्याकडे, तिथे आम्ही घेऊन त्यांना घेऊन इथे ठाण्याला येतो. त्यांच्याबरोबर जे ते अन्याय करते, आव्हाड साहेबाच्या बरोबर बोलला त्यांनी, त्याच्यानंतर आता जयंत पाटील साहेबाच्या बरोबर बोलला त्यांनी, ते जे चुकीचं बोलला त्यांनी, त्याचा आम्ही निषेध करू.
काल जयंत पाटील यांच्याबद्दल वक्तव्य केलेलं आहे, कसं बघता या संपूर्ण वक्तव्याकडे?
पडळकर ह्या माणसाचं संतुलन बिघडलेलं आहे, म्हणजे मेंदू तर नाहीच आहे हे त्यांनी वारंवार सिद्ध केलेलं आहे. आव्हाड साहेबांच्या अंगावर गाडी नेऊन, सुप्रियाताई सुळेंबद्दल काहीतरी वक्तव्य करून आणि काल जे ते बडबडले आहेत ते इतक्या खालच्या पातळीचं आहे की आम्ही त्याचा कधी विचारही करू नाही शकत. पण हे बडबडल्यानंतर कुठल्याही भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी त्याची दखल घेऊन पडळकरांना अजून तरी समज दिली आहे असं काही वाटत नाही आहे. पडळकरांनी खरं तर समोर येऊन माफी मागायला पाहिजे होती, पण ते तर दूर, पण कुठल्याही भाजपच्या नेत्यांनी, मग ते मुख्यमंत्री असो किंवा राज्याचे त्यांचे प्रदेश अध्यक्ष असो रवींद्र चव्हाण साहेब, कोणीही त्यांचा नेता म्हणून, त्यांच्या पक्षातला एक सदस्य म्हणून त्यांना काही समज दिलेली नाही आहे. ह्याच्याचवरनं आम्हाला हे ठामपणे वाटतं की जे काय गोपीचंद पडळकर बरळत आहेत त्याच्या मागे फडणवीसांचा आशीर्वाद आहे त्यांना.